नमस्कार माता भगिनींनो, तर तुमच्याकडे खूप आनंदाची बातमी आहे, कारण येणाऱ्या शंभर दिवसामध्ये अंगणवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात भरती येणार आहे. यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस तर या दोन्ही पदांचा समावेश या ठिकाणी होणार आहे. तर या भरतीबाबतची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आज मुख्यमंत्र्यांनी तुमच्याकडे खूप महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शंभर दिवसाच्या आत अंगणवाडीमध्ये मोठ्या प्रमाणात भरती घेतल्या जाणार आहे आणि यामध्ये मदतनीस आणि सेविका या दोन्ही पदांचा समावेश असणार आहे. बघा या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं आहे. तर
अंगणवाड्यांमधला रिक्त पदभरतीचा मार्ग मोकळा. अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीसांची भरती प्रक्रिया शंभर दिवसात पूर्ण करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश.
यामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे, शंभर दिवसाच्या आतमध्ये हे भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी आदेश देण्यात आलेले आहे. तर याचा अर्थ मार्चमध्ये तुम्हाला अर्ज भरण्यासाठी सुरुवात पण होऊ शकते आणि एप्रिल शेवटी शेवटी किंवा मे मध्ये तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती पण दिल्या जाऊ शकते. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितल्या जाते आणि तुम्हाला या ठिकाणी कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे. तर ही जी भरती निघते ते वार्डनुसार निघते. तुम्ही संबंधित वार्डचे रहिवासी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी आपला अर्ज भरता येणार आहे. ठीक आहे, संबंधित वार्डचे किंवा एरियाचे तुम्ही रहिवासी असाल तरच तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. जे अंगणवाडी केंद्र आहे तुमच्या विभागातलं त्याच्या अंतर्गत जर तुम्ही रहिवासी असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येते. म्हणजे तुमच्या अंगणवाडीमध्ये जागा रिक्त असणे गरजेचं आहे. बघा या ठिकाणी जी अंगणवाडी सेविका असते तिची जी पात्रता मागितली असते ते दहावी पास, मदतनीसला जी पात्रता मागितली आहे ते सातवी पास. तर ही जी भरती आहे मित्रांनो दोन हजार तेवीसमध्ये अमरावतीमध्ये निघालेली होती, पण या पात्रतेमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. सध्या तरी ही जी जुनी पात्रता आहे मदतनीसाठी सातवी पास आणि सेविकेसाठी दहावी पास. स्थानिक रहिवासी असणे आवश्यक. अंगणवाडी केंद्राचे ठिकाण ज्या प्रभागातील आहे त्याच प्रभागातील महिला, ठीक आहे, महिला या ठिकाणी अर्ज भरू शकतात. संबंधित अंगणवाडी केंद्राच्या प्रभागातील तुम्ही रहिवासी असणे गरजेचं राहणार आहे. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा, एकवीस ते तीस वर्षापर्यंत वयोमर्यादा ठरवल्या जाते. यामध्ये जी विधवा महिला आहे त्यांना या ठिकाणी वयोमर्यादेत वाढ दिल्या जाते. बघा महिलांनो, या ठिकाणी अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट मागतात बघा. स्थानिक रहिवासी असल्याबाबतचा पुरावा जोडणे आवश्यक. ठीक आहे, स्थानिक रहिवासी बाबतचा पुरावा तुम्हाला या ठिकाणी मागितला जातो. यामध्ये आधार कार्ड पण तुम्ही जोडू शकता, मतदान कार्ड, घरटॅक पावती, चालू इलेक्ट्रिकल बिल हे लागेल, नंतर तुमची टी सी लागेल, तुमची गुणपत्रिका लागेल, सर्व जे काही गुणपत्रिका असेल ते संपूर्ण अर्जासोबत जोडून द्यायचा. नंतर शाळा सोडल्याचा दाखला लागेल, नंतर विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र लागेल, कास्ट सर्टिफिकेट, लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र आणि अनुभव असल्यास अनुभव प्रमाणपत्र पण तुम्ही या ठिकाणी जोडू शकता.
अर्ज भरताना इत्यादी डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे. हे तुमच्याकडे नसेल तर आताच तयार करून ठेवा. लहान कुटुंब प्रमाणपत्र हे तुम्हाला वेळेवर मिळून जाईल. तर अशा प्रकारचा ऑफलाईन अर्ज राहणार आहे. तर हा जो अर्ज भरून दिलेल्या ऑफिसमध्ये तुम्हाला जमा करावे लागणार आहेत. आणि तुमची जी नियुक्ती आहे हे सातवी, दहावी, बारावी, graduation, post graduation, D Ed, B Ed यांच्या आधारावर केल्या जाते, अनुभवाच्या आधारावर केल्या जाते. तर भरती जाहिरात जी आहे महिलांना हे मार्च महिन्यामध्येच येऊ शकते. जाहिरात आली की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा. जी सातवी पास आहे, दहावी पास आहे, या ठिकाणी ह्या महिला अर्ज भरू शकतात, पण या पात्रतेमध्ये बदल पण होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आता तुम्ही सातवी आणि दहावी पास समजून घ्या, पण यामध्ये बदल पण होऊ शकते. ठीक आहे महिलांना, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.